नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आता या मालिकेमध्ये कोजागिरी पौर्णिमा आता ईश्वरी कशी दणक्यात साजरी करते. कारण आता कोजागिरी पौर्णिमा या अगदी मुहूर्तावर ईश्वरीने अर्णवला आपलं नवरा मानून आता आपल्या बेडवर झोपण्याची अगदी म्हणजे आपल्या शेजारी झोपण्याची अर्णवला जो नवऱ्याचा हक्क दिलेला असतो आणि आता ईश्वरी मनाने हे सर्वस्व आता आपल्या अर्णवला देते. त्यामुळे अर्णव किती खुश होतो आणि दोघंही जोडीने मात्र आता कोजागिरी पौर्णिमेचं हे व्रत पूर्ण करून आजीला कसं खुश करतात, आजीचं मन कसं जिंकतात हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. तेव्हा चला तर मित्रांनो, वेळ कसला वाया घालवतात. तेव्हा मित्रांनो आत्तापर्यंत मालिकेमध्ये आपण असे बघत आलो की अर्णवचा चांगुलपणा ईश्वरीसमोर आलेला असतो. आत्तापर्यंत अर्णवला अगदी वाट वाईट शब्द बोलणाऱ्या ईश्वरीचे डोळे उघडलेले असतात. सुप्रियाने सुद्धा आता ईश्वरीला अर्णवच्या प्रेमाची जाणीव करून दिलेली असते की अगं जो स्वतःसाठी नाही आपल्या स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता तुझ्या आयुष्याचा विचार करणाऱ्या अर्णवला तू नवऱ्याचं सुख दे. आत्तापर्यंत तू अर्णवशी खूप वाईट वागली, परंतु यापुढे मात्र तू त्याला नाराज करत जाऊ नकोस. त्याचं मन अगदी जपण्याचा प्रयत्न करून त्याला सुखात ठेव. आता आईचा हा कानमंत्र मात्र ईश्वरीने अगदी जोपासलेला असतो. ईश्वरी आता जोमाने आता या घरामध्ये वावरायला तयार होती. अर्णवची बायको या हक्काने मात्र ईश्वरी सगळे काही व्रत वैकल्य आहे तर ते पूर्ण अगदी आजीचा आशीर्वाद घेऊन करायला तयार होते. परंतु आता ईश्वरीला जेव्हा अर्णवनेही सांगितलेलं असतं की हे बघ, आता तुझे काही प्रश्न विचारला तर आपल्या दोघांचा प्रवास खूप लांबचा आहे, हळूहळू तुला तुझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळत जाईल आणि ह्या चंद्रातच आता ह्या प्रकाशातच तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तेव्हा मात्र आता कोजागिरी पौर्णिमा असते. ईश्वरी विचार करते की आता माझ्या प्रश्नाचं उत्तर सरांनी असं का दिलं असेल. आता मात्र ती विचार करत बसलेली असते, तिला काही आठवत नसतं. परंतु आता ईश्वरी मनापासून ठरवते की आता अर्णवला आपल्यापासून दूर नाही ठेवायचं, आपण जे काही बायकोचं कर्तव्य आहे ते कर्तव्य पूर्ण करायचं आणि अर्णवला आता सुखात ठेवायचं. ईश्वरी अगदी जोमाने तयार होते. तेव्हा आता रात्र होते तर आता दोघेही मस्ता अगदी गप्पा छप्पा करत अर्णव आणि ईश्वरी खूप खुश असतात. आता ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्ही प्लीज वर माझ्या शेजारी बेडवर झोपायला येताल का? तर अर्णव म्हणतो की काय बोलते ईश्वरी, म्हणजे आजपासून तू मला नवऱ्याचा हक्क दिला, आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं आहे म्हणून तू मला बेडवर झोपायला बोलावते का? ईश्वरी म्हणते की हो सर, आणि हे बघा आपल्यामध्ये आजपासून नवरा बायकोचं नातं आहे, मी मनापासून तुमचा स्वीकार केलेला आहे आणि आजपासून मी तुम्हाला माझा नवरा म्हणून एक आता पती परमेश्वर मानते आणि आज आपल्या संसाराची सुरुवात होत आहे. तेव्हा आता हा दिवस कोणता आहे तर हे बघा सर, आता लवकरच उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. उद्या आपल्या पौर्णिमा आता अगदी सुखाने अगदी जोडीने आपण ह्या उद्याच्या पौर्णिमेची सुरुवात करायची. किती काही झालं तरी शेवटी आजीचं मन आपल्याला जिंकायचं आहे. आणि अर्णव सर, आता मी तुम्हाला फार काही वाईट बोलले, आत्तापर्यंत मी तुम्हाला खूप काही अपमान तुमचा करत आले, पण आता यापुढे नाही. आता यापुढे मात्र मी तुम्हाला अगदी सुखात ठेवण्याचा प्रयत्न करेल. अर्णव सर, तुमच्यावर येणारं प्रत्येक जे संकट आहे ते अगोदर मी माझ्या स्वतःवर घेईल आणि शेवटी हसत हसत आपण दोघांनीसुद्धा आता हे सर्व संकट दूर करायचं. आणि यात म्हणजे आपला जे काही उद्देश आहे त्या राकेशला धडा शिकवायचा आणि अंजली ताईंचा अगदी त्या राकेशच्या तावडीतून त्यांचा जीव वाचवायचा, त्यांना अगदी काही होऊन द्यायचं नाही हे आपलं कर्तव्य असेल. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की लवकरच आजीचे काही आपल्यावर रुसवा आहे तो रुसवासुद्धा मी कसा दूर करते, अर्णव सर हे पाहतच राहा. आता उद्यापासून मी अर्णव राजशिर्केंची बायको आणि या राजशिर्केंची सून म्हणून आता या घरामध्ये सगळं काही अगदी कर्तव्य करत राहील. सात्विका ताईंचं म्हणजे आईंचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न मी पूर्ण करेल. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की ईशू हे बघ, आईसुद्धा कोजागिरी पौर्णिमेचं व्रत अगदी छान पद्धतीने पार पाडायची, तिचा अगदी खूप विश्वास होता. त्या दिवशी मात्र ती लक्ष्मीची जोडीने पूजा करायची आणि बाबा आणि आई या दोघांचा संसार इतका सुखाचा होता, परंतु अचानक काय झालं माहिती नाही. अर्णव आता सांगायला सुरुवात करतो, परंतु त्याला त्याच्या बाबांचा राग येतो. बाबांचं नाव आयुष्यामध्ये कधीही घ्यायचं नाही असे आता अर्णवने ठरवलेले असते, कारण आईच्या मरणाला बाबा जबाबदार आहे हे मात्र आता अर्णवला गैरसमज त्याने करून घेतलेला असतो. त्यानंतर ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, आज मात्र आज मी तुम्हाला वचन देते, आपण दोघेही आता अगदी सुखात राहूयात आणि या घराचं कर्तव्य जे काही आहे जबाबदाऱ्या पूर्ण पाळून आपल्या दोघांचा सुखी संसार कसा होईल याकडे आपण लक्ष देऊयात. राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा तर मिळायला हवी. आणि हे बघा अर्णव सर, जर आपण दोघे नवरा बायकोच्या हक्काने एकत्र आलो तरच आता ह्या राकेशवर आपण मात करू शकतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी, अगं नक्की तू काय बोलतेस, अगं हा चमत्कार तुझ्यामध्ये झालाच तरी कुठून? तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर, चमत्कार कुठून झाला म्हणजे मी तुमच्या मनातील प्रेम ओळखलं. तुम्ही मला सांगितलं की चंद्राकडे बघ आणि त्या चंद्राकडे बघता बघता तुला सगळ्या प्रश्नाची उत्तरं प्रवास करता करता आपोआप मिळेल. आपला प्रवास तर खूप लांबचा आहे. या गोष्टीचा अर्थ काय होतो की सर तुम्ही माझ्यावर प्रेम करतात.
तेव्हा अर्णव म्हणतो की हो ईश्वरी, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करत होतो. अगोदर मी तुझ्यावर खूप रागवलो, खूप काही बोललो, तुझा अपमान केला, वाटेल तसा अपमान करून मी सतत तुला अगदी रागवत आलो. परंतु ईश्वरी, मी कधी तुझ्या प्रेमात पडलो हे माझं मला कळलेलं नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, माझंसुद्धा तुमच्यावर खूप प्रेम होते, परंतु आई आणि बाबांच्या ह्या निर्णयामुळे मी राकेशशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. राकेशवर कधीही माझं प्रेम नव्हते आणि कधीही मी त्यांचा नवरा म्हणून विचार केलेलाच नव्हता. तेव्हा आता अर्णव खूप खुश होतो आणि ईश्वरीसुद्धा खूप खुश होते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता मात्र ईश्वरी छान तयार होते. आता छान अशी ती देवपूजा वगैरे करते आणि अर्णव सरांच्या पाया पडते. अर्णव सरांचं अगदी दर्शन घेते. अर्णव इतका खुश असतो आणि सारखं तो ईश्वरीचं ते रूप पाहत असतो. ईश्वरी आज खूपच सुंदर आणि खूपच खुश दिसते, नक्की काय आहे म्हणून अर्णव तिची छेडछाड काढत असतो. ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर काय हे? आणि त्याच वेळेस आता अंजलीसुद्धा बाहेर तयार होऊन येते आणि आता ह्या सगळ्याजणी आता आजीच्या रूममध्ये असतात. आता अंजली आणि ईश्वरी ह्या दोघीसुद्धा आता आजीच्या रूममध्ये येतात. आता ईश्वरी म्हणते की आजी अहो तुमची तब्येत कशी आहे? आजी मात्र आता ईश्वरीवर अजूनपर्यंत नाराज असते. ईश्वरी म्हणते की आजी हे बघा, या घरामध्ये तुमचा मान दुखावला जाईल आणि या घरामध्ये तुमचा अपमान होईल असं कोणतंही कृत्य मी कधीही करणार नाही. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की लवकरच मात्र आता मी तुमचं मन अगदी जिंकण्याचा प्रयत्न करेल. एक ना एक दिवस असा येईल की नक्की मी तुमचं मन जिंकेलच. तेव्हा आता आजी तिला लगेच म्हणते की अगं मग ते आजच तू करून दाखव. जर तुला माझं मन जिंकायचं असेल तर आज रात्री कोजागिरी पौर्णिमा आहे आणि ते कोजागिरी पौर्णिमेचं व्रत तू पूर्ण करून दाखव, तरच मी आता तुझा तुझ्यावर विश्वास ठेवेल. आता वल्लरी तर तेथेच असते. ईश्वरी म्हणते की ठीक आहे आजी, कोजागिरीचं व्रत मी करायला तयार आहे. आता मात्र इकडे वल्लरीचा तर आणखीनच जळफळाट होतो. ती लगेच आता ह्या व्रतासाठी लावण्याला तेथे बोलावून घेते. लावण्य तयारच असते. वल्लरी म्हणत असते की अगं लावण्या, आता तुला मात्र येण्यासाठी येथे मजा येईल, कारण ईश्वरीचं जे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत आहे तर ते आपल्याला पूर्ण होऊन द्यायचं नाही. कारण ईश्वरीला आता आपण जे काही हे कोजागिरीचं व्रत आहे तर तिला झोपेच्या गोळ्या मात्र आता दुधामध्ये मिक्स करून आपल्याला द्यायला हवेत, म्हणजे ईश्वरी रात्री गाढ झोपेल आणि तिचं हे व्रत ती पूर्ण करू शकणार नाही. आता मात्र वल्लरी आणि या लावण्या हे दोघी आता प्रयत्न करत असतात. किचनमध्ये आता त्यांचं काहीतरी काम सुरू असतं. आता मात्र अर्णवचं बारीक लक्ष असतं की नक्की लावण्य इथे कशाला आली असेल. आता लावण्य नक्की काहीतरी करते. तर आता ईश्वरी रूममध्ये येते. ईश्वरी रूममध्ये आल्यानंतर अर्णव लगेच तिच्या मागे येतो. अर्णव म्हणतो की ईशू अगं काय?
तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आज कोजागिरीचं व्रत आहे, त्यामुळे रात्री मला देवीची पूजा वगैरे जोडीने करायची आहे आणि हे बघा सर, आजच्या दिवशी झोपायचं नाही आणि हे व्रत मला अगदी उपवास धरून पूर्ण करायचं आहे. तेव्हा आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, रात्री बा बारापर्यंत झोपायचं नाही ना, मग ठीक आहे मी तुझी मदत करतो. तर आता ईश्वरी म्हणते की हो सर, आता जे काही दूध आहे तर ते दूध मात्र आता दूध म्हणजे जे दूध आपण मसाल्याचं बनवलेलं आहे तर ते मसालायुक्त दूध आपण अगदी चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आणि त्यामध्ये आपण दोघांनी आपला चेहरा पाहायचा, जोडीने ही पूजा पूर्ण करायची. अर्णव म्हणतो की हे तर चांगलंच आहे, खूपच बेस्ट, ईश्वरी मी तयार आहे. आता मात्र जे काही भांगेचं हे दूध आहे तर त्या दुधामध्ये आता लावण्याला असं वाटतं की नशेची पावडर टाकल्यानंतर आणि याच्यात झोपेच्या काही गोळ्या टाकल्यानंतर ईश्वरी आणि अर्णव या दोघांची चांगलीच जिरेल आणि आजी मात्र ह्या दोघांवर रागवेल आणि आता ईश्वरी तर कायम आजीच्या मनातून उतरेलच, म्हणून आता गाढ असे झोपले पाहिजे याची आपण पूर्ण तयारी करायला हवी. तेव्हा मात्र आता अर्णव ह्या दोघींचं बोलणं ऐकत असतो. अर्णवला आता समजते की नक्की आता ह्या दोघी काहीतरी कारस्थान करत आहेत, त्या पण ईश्वरीला त्रास देण्यासाठी. म्हणून अर्णव आता जे दूध त्यांनी बनवलेलं आहे, आता जे मसाल्याचं दूध बनवून ठेवलेलं असतं त्यात आता ह्या लावण्या आणि वल्लरी मामी यांनी आता झोपेच्या गोळ्या आणि भांगेची जी पावडर आहे ती मिक्स करून ठेवलेली असते. अर्णव बरोबर ओळखतो आणि जे काही ते दोन ग्लास आहे त्याची मात्र तो आदलाबदल करतो. आता मात्र जे काही मिक्स केलेलं दूध आहे तर ते शेवटी लावण्या आणि वल्लरी या दोघींच्या वाटेला आले पाहिजे असं अर्णवने बरोबर प्रयत्न केलेला असतो. आणि आपल्या इशूचं हे व्रत पूर्ण करण्यासाठी आपणच आता ईश्वरीला मदत करायला हवी आणि लावण्या मॅडमचा आणि वल्लरीचा डाव तिच्यावरच उलटायला हवा हे मात्र आता बरोबर अविनाश मामा आणि अर्णव ह्या दोघांनी ओळखलेलं असतं. आता अर्णवसमोर मामीचं खरं रूप येतं आणि लावण्या आता इतकी थराला जाऊ शकते हे सुद्धा मात्र आता अर्णव ओळखतो, परंतु आता मात्र नाही. जेव्हा आता लावण्याला अगदी तोंडावर उत्तर द्यायचं त्याच वेळेस लावण्याची या घरातून हकलपट्टी करायची असे अर्णव ठरवतो. अर्णव म्हणतो की माझ्या ईश्वरीला भांगेचं दूध द्यायला देणाऱ्या ह्या लावण्याची लवकरच मी आता हकलपट्टी कशी करतो, कारण कधी मी तिच्यावर प्रेम तर केलंच नव्हतं तरीसुद्धा ती ईश्वरीला त्रास देण्याचा इतका प्रयत्न करते, मी तिला नाही सोडणार. आता मात्र ह्या दोघी ते दूध पितात आणि मस्त झोपी गाढ जातात. इकडे ईश्वरीचं अगदी जोडीने अर्णवबरोबर कोजागिरीचं व्रतसुद्धा पूर्ण होतं. छान असं जोडीने दोघेही पूजा करतात. आजी मात्र आता ईश्वरीवर खूप खुश होते, कारण मनोभावाने तिने हे व्रत पूर्ण केले म्हणून आजीचा पूर्णपणे आता ईश्वरीवर खुश असा अवतार झालेला असतो. आता जी काही ही खानदानी बांगड्या आहेत ज्या सात्विकाने ठेवलेल्या आहेत तर त्या मात्र आता आजी अगदी मानेने ह्या ईश्वरीला द्यायच्या ठरवते आणि अगदी या दिवाळ सणासाठी छान अशी ईश्वरीला साडीसुद्धा आजीने देऊ केलेली असते. परंतु जे खानदानी दागिने आहे अगदी त्या मानाने ईश्वरीच्या हक्काने सर्व काही दागिने ती ईश्वरीला देते आणि ईश्वरीची माफी मागते. ईश्वरी मला माफ कर, मी तुला ओळखण्यात चुकले, खरंच मला माफ कर म्हणून आजी मोठ्या मनाने ईश्वरीची माफी मागते आणि ईश्वरीचा नातसून म्हणून शेवटी स्वीकार करते. तर कोजागिरीच्या पौर्णिमाला अर्णवची साथ मिळून आता ईश्वरीने आपलं हे दणक्यात अगदी हे व्रत पूर्ण केलेलं असतं आणि त्या दिवशी तिने अर्णवच्या पाया पडून आशीर्वादसुद्धा मिळवलेला असतो आणि आजीचं सुद्धा मन जिंकलेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो अर्णवने लावण्याची हकलपट्टी तर केली, परंतु वल्लरी मामीचा खरा चेहरा कसा ओळखला आणि आता अर्णव वल्लरी मामीची सुद्धा कशी प्रत्येक क्षणाला जिरवतो आणि लवकरच आपल्या ईश्वरीचा अगदी हक्काने आणि मानाने या घरामध्ये पुन्हा तिचा हक्क तिला कसा मिळवून देतो हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.